भावांनो, आज आपला दिवस नव्हता. नक्कीच झालं काय, आज चालू असलेल्या नाशिक मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाली. आज पहिल्यांदाच बकासूर आपला नाशिकमध्ये गेला होता. तेथील बकासूर प्रेमींसाठी एक पर्वणीच होती. त्याला बघण्यासाठी एवढी गर्दी, आज मैदान तुडुंब भरलेलं आहे. निकाल रेषासुद्धा दिसत नव्हती, एवढी गर्दी सेमी क्रमांक दोनमध्ये. तर भावांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये बकासूर आणि मौजाची गाडी आपल्याला पलताना दिसली. खूप मागेच राहिली. बकासूर होता डाव्या खांदी आणि मौजा होता उजव्या खांदी. तर भावांनो, आज गटाला हार झालेली आहे म्हणून म्हणतोय आज आपला दिवस नव्हता. भावांनो, सेमी क्रमांक वनमध्ये जो छत्रपती संभाजीनगरचा राजा होता त्यांनी सेमी पास केलेली आहे. तेव्हा आपल्याला निकाल रेषा स्पष्टपणे दिसतोय. पण सेमी दोनमध्ये निकाल रेषा कुठं गायब झाली हेच कळेना. एवढी पब्लिक आतमध्ये, याला कारण दुसरा हेही आहे, पब्लिक पब्लिक पब्लिक, खूप पब्लिक होती. आणि तिथले नाशिक रिंगीचे जे बैल आहेत टॉपचे, तीच आज सेमी दोनला टॉ सेमी पास झालेली आहे. कारण की ते रिंगीमध्ये पळतात, त्यांना तिथे सवय आहे आणि स्पीड देखील टॉपचाच होता. त्यामुळे सेमी दोनमध्ये नाशिकचीच गाडी लागलेली आहे. आणि ह्याच सेमीमध्ये मुंबईचा द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस देखील होता, त्याची देखील सेमीला हार झाली आहे. आणि पिस्टन बावीस अकरा तर त्याची गटालाच हार झालेली आहे. तर भावांनो, तिकडचं जे वातावरण आहे ते नाशिकच्या बैलांसाठीच, छत्रपती संभाजीनगरची बैल आहेत त्यांच्यासाठी ते वातावरण आहे. ते रिंगीमध्ये पळत असतात, हे अजून एक महत्त्वाचं कारण आहे. रिंगीमध्ये जास्त स्पीड असतो. असो आपला बकासूरचा नवीन पैरा होता मौजा, ही पहिल्यांदाच जोडी पळाली. नक्कीच नाराज असतील नाशिकमधले बकासूर प्रेमी, त्या कारण की बकासूर आज सेमीला हारलाय. असो भावांनो, पुढच्या मैदानात नक्कीच बकासूर कमबॅक करेल. पुढच्या मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.